तर त्याच्यावर जातीवाचक उल्लेख केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाने जरांगेवर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी मी पूर्ण समाजाच्या वतीनं मागणी.
धनगर समाजाचा समावेश आदिवासी जमातीत आरक्षण देण्यास समाजसेवक अनंत घाणे, तुकाराम खाडे, आदिवासी समाजासह कार्यकर्ते यांनी तीव्र निषेध केला आहे. तसेच धनगर समाजाचे पांडुरंग मेरगळ यांनी बेताल वादग्रस्त वक्तव्य करत आदिवासींची काय अवकात आहे असे बोलले आहे. या वक्तव्याचा आदिवासी समाजातून जाहीर निषेध करत तसेच जरांगे पाटील हेही बेताल वक्तव्य करत आहे. अशा या बेताल आणि वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांचा आदिवासी समाजातर्फे जाहीर निषेध करत शासनाने यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
गेल्या दोन दिवसापासून आ आदिवासी समाजात धनगरांना आरक्षण म्हणून असं जी आर काढला जी आर काढला आणि मुख्यमंत्री यांच्या बैठकीमध्ये धनगर आणि धनगर ह्या दोन जाती एकच असून धनगरांना आरक्षण आदिवासीमधून देण्याबाबत जे केविलवाणा प्रयत्न चालू आहे त्याचा मी प्रथमतः सर्व आदिवासी समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि जे कोणी धनगर समाजाचे नेते आहेत त्यांनी जो आज आदिवासी समाजाविषयी जे वक्तव्य केलंय तर त्या वक्तव्याचा वक्तव्य करताना आदिवासी समाजाची लोकसंख्या कमी आहे, त्यांनी काय आमच्या नादी लागावे का, आदिवासी समाजाची काय अवकात आहे का, आदिवासी सम समाजाची लढण्याची लढण्याची हिंमत आहे का, जे असं वक्तव्य केलं त्या नेत्यांनी त्याचा प्रथम मी अकोले तालुका आणि सर्व महाराष्ट्रातील आदिवासी जनते आदिवासी जनतेच्या वतीने मी त्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो. आदिवासी आम्ही एक समान आहेत, आदिवासी एक तीर एक कमान, आम्ही आदिवासी सारे समान, आमचे आदिवासी काही कमी नाहीत, आमच्या आदिवासींची अवकात काढू नये. आणि धनगरांना जो विषय घेऊन समाजासाठी लढायचं आहे त्यांनी आदिवासींव्यतिरिक्त आरक्षण घ्यावं आणि त्या आरक्षणामध्ये त्यांचे मुद्दे मांडावेत, पण त्यांनी धनगरांचा समावेश महाराष्ट्र शासनाने कोणत्याही परिस्थितीमध्ये आदिवासी सत्तेचाळीस जमातीमध्ये करू नये. आदि आदि आदिवासींनी जे संवैधानिक पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे स संविधानातून अधिकार दिलेले आहेत, सवलती दिलेल्या आहेत, आरक्षण दिलेले आणि ह्या सर्व संवैधानिक असतानाही जर ज्या वेगळ्या पद्धतीने काढण्याचा जर मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन जर प्रयत्न करत असेल त्या त्याच त्या विरोधात आम्ही आंदोलन छेडू, रस्त्यावर उतरून आंदोलन छेडू. आणि जे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जरांगे पाटील करत आहेत, का जरांगे पाटील म्हणतायत का आदिवासी मध्ये धनगरांचा समावेश करा, हे कोणत्या आधारे म्हणतायत? कुठं तरी आपली जीभ उचलायची, लावायची टाळवला, कुठं अभ्यास करायचा नाही आणि ज्या वैज्ञानिक संवैधानिक बाजू तपासायची नाही आणि कुठंतरी समाज समाजामध्ये तेढ तेढ आणि निर्माण करण्याचं आणि भांडण लावायचं काम जरांगे पाटलांनी तरी करू नये. या या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो आणि आदिवासी समाजाच्या वतीने मी पुन्हा शासनाला विनंती करतो का जो जी आर काढलाय त्याची स्थगिती द्यावी आहो आणि आदिवासींचे आरक्षण अबाधित ठेवून त्यांना कुठं पाहिजे ते आरक्षण द्यावं असे मी समाजाच्या वतीने विनंती करतो.
जर आदिवासीच्या विरोधात कोणताही जार काढला तर आदिवासी समाज हे खपवून घेणार नाही आणि शासनाने त्यांची परीक्षा पण घेऊ नये. जर शासनाने असा जार काढला तर त्या विरोधात सगळे आदिवासी एकत्र येऊन सत्ताधारी पक्षाला धडा शिकवतील, हे सत्ताधारी पक्षांनी ध्यानात घ्यावे. केवळ मुठभर धनगरांना संतुष्ट करण्यासाठी जर त्यांनी असा जार काढला तर त्याच्यावर आदिवासी समाज पेटून उठेल. आणि जरांगेंनी जो आदिवासी समाजाच्या विरोधात जे वक्तव्य केलं आहे की आदिवासी समाजाच्या मुंडकीवर पाय देऊन धनगर समाजाने आरक्षण घ्यावं, तर त्याच्यावर जातीवाचक उल्लेख केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाने जरांगेवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी मी पूर्ण समाजाच्या वतीनं मागणी करतो. आणि आदिवासी आत्ता कुठं मुख्य प्रवाहात येऊ राहिलाय, अजून आमची सत्तर टक्के जनता ही आमच्या आरक्षणाच्या लाभापासून वंचित आहे. आमच्यात जी एवढी जवळजवळ साडेतीन लाख घुसखोर आहेत त्यांना शासनानं बाहेर काढावं आणि त्याचा आमच्या जनतेला लाभ द्यावा.